तो नमस्कार नमस्कार, नमस्कार। पत्रकार परिषद का बोलवली नेमका काय विषय पत्रकार परिषद घ्यायचं कारण असं की आता आपण खेड तालुक्यामध्ये खेडकृष उत्पन्न बाजार समितीमध्ये जे सभापती आता आहेत ते अनाधिकृत आहेत आणि गेले दोन तीन महिन्यापासून तुम्ही पाहिलं असेल खेड तालुक्यामध्ये जेवढी काही विकासाचे कामं केलेली आहेत ते खेड तालुक्याचे लाडके आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली नंतर चाकण मार्केट हॉलचं ऑक्शन हॉल असेल या व्यापक संकुलनाचं खेडमध्ये असेल पाईटमध्ये व्यापक गाडीचं काम असेल हे सगळं दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे आत्ताचा सभापती हा भंपच सभापती आमच्या दृष्टीने हा भंप घ्या नापत फक्त याचं कारण असं की एकही काम त्यांनी काय मंजूर केलेलं नाही साधा मातीचा टिळा जर त्यांनी जर लावलेला असेल ना मार्केट कमिटीमध्ये तर आम्ही बसला तिने सांगायला आत्ताच्या आत्ता राजीनामा देतो एकही काम त्यांनी केलेलं नाही साधी गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला की आम्हाला मार्केट कमिटीला महिन्याला एकच लाख रुपये खर्च करण्याची वाद आणि ते एक तीन महिन्यामधले एक एक लाख रुपयाचे खर्च काय नाही नाही कामावरती तेही पैसे खर्च केलेले नाही फक्त माझ्या ह्या शेतकऱ्यांची दिशाभूल होती शेतकऱ्यांना असं फक्त दाखवलं भासवलं जाते की आम्ही हा निर्णय घेतलाय आम्ही तो निर्णय घेतलाय पण एकही निर्णय कोणता घेतलेला नाही जे शेतकऱ्यांसाठी जे जेवणाचा विषय होता हे सगळे निर्णय आम्ही पहिल्यांदा बसून घेतलेले निर्णय आणि यांनी फक्त आयत्या पेटावरती ते गोट्या मांडण्याचं काम केलेलं आहे याच्या पलीकडे काहीच आलं नाही आता याच्या बोलायची वेळ याच्यासाठी झाली की हा फक्त दाखवतो हो आम्ही असं करतोय आम्ही तसं करतोय पण याच्यातलं एकही काम त्यांनी केलेलं नाही आणि हे खोटे कामाचा नुसतं लोकांमध्ये फक्त बंपक पाना काय काय पब्लिक पुढं जायचं त्याला सांगायचं की आम्ही मार्केट कमिटीत के हे केले आम्ही ते केले पाहिलं असेल तुम्ही ते तर कॉन्क्रीट काय कामाचं काम असेल आता मार्केट कमिटीमध्ये जर गेलं तुमच्या पायाला मातीची घाण सुद्धा लागणार का नाही मग इतकी चांगली मार्केट कमिटी आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे दुसरी गोष्ट म्हणजे खेड मार्केट कमिटीमध्ये ज्या वेळेस हा सभापती झाला त्यावेळेस लगेच लगेच अनाधिकृत कामांना सुरुवात केली आणि इथले भाई गुंड ज्यांचे दोन नंबरचे व्यवसाय त्यांनी ह्या ठिकाणी डायरेक्ट त्यांचे आधी पूर्ण जे पत्रकाचे जे शेड होते त्यांचे डायरेक्ट बांधकाम आणली चालू केले का आता आमचा सहभागी झाला आता आमचं आमचं काहीही करू कुठले हा चाकण मध्ये त्याच्यासाठी मी स्वतः सचिवांना मी जाऊन सांगितलं होतं की अशाची अशी परिस्थिती या ठिकाणी आहे तर आमच्या बाळासाहेब धंदेकडे स्वतः तिथे जाऊन त्याला सांगितलं की हे तुम्ही काम करायचं नाही पण त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नाही आमचे कोण नाही नोटीस हे नोटीस आहे हे जे बाळासाहेब म्हणजे आमच्या सचिवांनी त्यांना दिलेलं नोटीस आहे तुम्ही हे काम करू नका म्हणजे आता परिस्थिती अशी फक्त यांनी असं दाखवायचं हे माझं कायद्याचं राज्य आहे कायद्याचं हे आमचा न्याय देवचा विश्वास हा फक्त बंपक पाना चालू आहे हिथं अनादिक टपका व्हायला लागल्या आणि ह्या टप्प्यामधून आणि जे दोन नंबरचे धंदे आता तर त्याच्यावरती बिल्डिंग तयार झाली एक पंधरा दिवसात बिल्डिंग तयार झाली नेमकी हे काय नगरचं जे मार्केट कमिटीची जी जागा आहे जे आपण भाडे तात्वा दिले त्यांना लिगली आणादी खूप त्यांनी काय केलं पहिले जे शेड होती त्यांची ती डायरेक्ट लिगली बांधकाम करून टाकली त्यांनी आता आपण काही तक्रार केलेली आहे हो तक्रार आम्ही डी आठ स्वतः केलेली आहे मी स्वतः गेलेली मी आणि सभापती आम्ही दोघे असताना स्वतः मग बाबा स्वतः हनुमान शेट आमचे कड त्या ठिकाणी होते की हे काम ह्या ठिकाणी चालू आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे दिले ह्या जो भंपक पाना जो ना हा कशामुळे फक्त आणि ह्या सगळ्यांना वले कोण आहे आणि ह्यांनी काय केलेलं आहे खरंच हा जो सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगायचं म्हणलं तर ज्या आम्ही आमच्या सगळ्या संचालकांनी खेड तालुक्याचे आमदार असतील आम्ही सगळ्यांनी निवडून आल्याच्या नंतर खेड तालुक्याच्या जे आपल्या खेड तालुक्याचं आपलं सगळ्यांचं कुलदैव होते खंडोबा त्या ठिकाणी जाऊन आम्ही सगळ्यांनी शक्ती घेतल्या जा आकार जणांनी की आम्ही सोडणार सो नाही पाच आम्ही एकामेकाला बांध दिलं तर काय असं विषय दिलं पण खरं पाहिलं तर आमच्यातला एकही संचालक फुटलेला नाही तो फुटलेला ना नव्हता पण या संचालकांना फोडण्याचं आणि त्यांच्या शक्ती तोडण्याचं जे पाप कोणी केले ते आमच्या दृष्टीने अन्निक असलेल्या सभापतीने केलेलं आहे सभापती आणि उपसभापतींनी केलेलं आहे म्हणूनच आज आम्हाला फक्त सांगायचा मुद्दा आज या ठिकाणी अशासाठी आम्ही आलो की हे जे तालुक्यामध्ये जे शेतकऱ्यांमध्ये शेतकऱ्याला मेसेज द्यायचा आहे की शेतकऱ्याला हे सांगायचे की हे जे आता चाललेलं आहे हे सगळं चुकीचं झालंय एकही इंच त्यांनी काम केलेलं नाही काहीच केलेलं नाही साधं तीन महिन्यामध्ये जे जे लाख रुपये आमच्या मार्केट कमिटी असते वापरा दिलेले असते त्याच्यातलेही पैसे खर्च केलेले नाही एकही काम जर मंजूर त्यांनी करून आणलेलं असेल आमच्या सगळ्या संचालकांचा आताच्या आता आम्ही राजीनामा देऊन टाकायला आम्ही सगळी तयार हो। आहोत पण चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांमध्ये फक्त भमपत आम्हाला न्याय करतो आम्हाला आमचा न्याय देवतो विश्वास फक्त असा विषय लवाजावा असा तयार करायचा आणि लोकांना फक्त भासवायचं की आम्ही लय महाने आणि हा असा दबावता काही मला पत्रकार बांधवाला एक विनंती मला हे तुम्हाला सांगायचे की ठीक आहे तुम्ही एक बाजू समजून घ्या ते बोलायच्या नंतर पण दुसरी बाजूही तुम्ही समजून घ्या अशी मी आपल्याला विनंती करतो आता एखादा माणूस मिळाल्याचं दुःख नाही पण तो कशाने मेला हे पण तुम्हाला कळायला पाहिजे ना ह्या दोन्ही बातम्या आपल्याला कळायला पाहिजे आणि हे एवढं मोठं पाप हे आमच्या संचालकांकडून यांनी घालवले आणि त्यांची शक्ती मोडल्यात आणि त्याची परिस्थिती आपापच आप खंड्याकाळचा भांडार दाळल्यासारखी हे आपआप सगळ्यांना येते हे मला स्वतःला आलेली आहे म्हणून मी तुम्हाला सांगते आणि प्रत्येक संचालकाला येईल त्याच्यामुळे वेळीच आमचे संचालक फुटलेले नाहीत सगळे जागेवरती तुम्हाला काही दिवसातच कळल पुन्हा खेड तालुक्यामध्ये प्राकट कमिटीवरती खेड तालुक्याचे आमदार दलिपांना मोहिते पाटील यांची सत्ता ही तुम्हाला काही दिवसातच पाहायला मिळेल एवढंच या निमित्ताने मी सांगतो धन्यवाद